दादा पॉवरफुलच आहे. पुणे जिल्ह्यात दादा पॉवरफुलच आहे, दादाला कोणाची गरजच नाही.
तरुणांनी नेमकं काय ठरवलंय? लोकसभेत लोकसभेची शपथ कोण घेईल, ताई का वहिनी?
मला ताईंनी घेतल्यापेक्षा वहिनीने घेतलेले आवडेल.
ताई जायला पाहिजे.
ताईच का जायला?
नाही, चांगलं काम आहे त्यांचं, भरपूर काही म्हणजे चांगलं भेटणं वगैरे नाही का, विचारणं सगळ्यांना चांगलं, एकदम नेतृत्व पहिल्यापासून बघितलं आपण, चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आतापर्यंत.
सुनीता वहिनी याची.
का बरं सुनेत्रा वहिनीच का?
कारण कार्य आता नवीन लोकांना ताब्यात द्यायला पाहिजे, जुनी माणसं आम्हाला नको आहेत.
बदल झालाच पाहिजे.
कार्य हे नवीन माणसांना पाहिजे, जुन्या माणसांचा आम्हाला कंटाळा आलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेचं इलेक्शन सुरू झालेलं आहे. आपण सामान्य जनतेचं मत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता सध्या जर बघितलं तर यावर्षी पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत होणार आहे. घरातच आहे, नणंद आणि भाऊजे दोघींमध्ये लढत आहे. काय सामान्य जनतेचं काय ठरलंय, कोणाला पाठवायचं दिल्लीला, ताई का वहिनी?
आता वहिनीला पाठवायचं चाललंय बघा.
का हो?
हा, वहिनीमध्ये आमच्या आता बारामती आमचा तालुका आहे आमचा, त्यामुळे आम्ही आमचा उमेदवार पुढे पाठवणारच.
वहिनींनाच का? अच्छा, मला सांगा, नरेंद्र मोदी सरकार, मोदी सरकारच्या बद्दल, कामाबद्दल काय सांगाल?
नरेंद्र सरकारने कामं चांगली केली. नरेंद्र सरकारच्या कामाला काय हेच बघा.
परत एकदा सत्तेमध्ये येऊ शकतात?
येते ना, येऊ शकतात.
तरुणांचा कल कुठेतरी अजितदादांच्या कामाकडे बघून तरुणांचा कल जास्त तिकडे वाढलेला आहे, याच्यामुळे कुठेतरी दादांना फायदा होईल असं वाटतंय?
फायदा होईल नाही का, तरुणांनी काय केलं तरच, नाही तर जुनी लोक तर काय करू दे.
कुठेतरी आता तरुणांच्या हातात नेतृत्व दिलं पाहिजे असं म्हणलं.
हा, तरुणांच्या हातात द्या ना आता काय ते, आता ही जुनी डबडी बंद करून टाका आता ती सगळी, जाऊ दे त्यांना रिटायर करून टाका. का त्यांनी काय पत्कर घेतला काय मरेपर्यंत त्या खुर्शीचं? हा, ते आपली सारखी नौजवान आता तुम्ही एवढी शिकलेली सवरलेली पोरं अशी उगाच रस्त्याने हिंडते जातात गावातली, त्यांना नोकऱ्या नाही काय नाही.
पण तरी आता बदल झाला पाहिजे तर कुठेतरी हे प्रश्न ते सुटतील.
हा, बदल झालाच पाहिजे.
सुनीता वहिनी याची.
का बरं सुनेत्रा वहिनीच का?
कारण कार्य आता नवीन लोकांना ताब्यात द्यायला पाहिजे, जुनी माणसं आम्हाला नको आहेत. कार्य हे नवीन माणसांना पाहिजे, जुन्या माणसांचा आम्हाला कंटाळा आलेला आहे. बाकीचं काय नाही. दादा करतील, दादा आहेत हुशार त्या टायमाला चांगली काय, पण मला वाटतं की जुनी माणसं नाही पाहिजेत आता, नवीन नवीन पिढी पाहिजे.
कुठेतरी तरुणांच्या हातामध्ये कार्य सोपवलं पाहिजे असं तरुणांना संधी दिली पाहिजे असं.
पाहिजे, तरुणांना संधी दिली पाहिजे.
केंद्रातल्या मोदी सरकारबद्दल काय सांगाल, काम कसं आहे त्याचं?
मोदी सरकारने आता काम चांगलं केलेलं आहे. हे रोड तयार केलेले आहेत, बड्या बड्या इमारती तयार केलेल्या आहेत, त्यांचं काम आपल्याला फार आवडलेलं आहे.
विकासाच्या मुद्द्यावरती मतदान केलं पाहिजे का भावनिकतेच्या मुद्द्यावरती मतदान केलं?
विकासाबद्दल, भावनेच्या बद्दल नाही आम्हाला सांगणार, विकासाच्या बद्दल.
पक्ष बघून मतदान करायला पाहिजे का उमेदवार बघून मतदान करायला?
उमेदवार बघून करणार. उमेदवार पक्षाचा आम्हाला कुठल्याही कंटाळा आलेला आहे. फक्त काम म्हणजे जो करतो त्यालाच आम्ही मत देणार.
दादा पॉवरफुलच आहे. पुणे जिल्ह्यात दादा पॉवरफुलच आहे, दादाला कोणाची गरजच नाही.
साहेबांना मात देतील असं वाटतं दादा? कारण की साहेब अचानक काहीतरी वेगळे खेळ खेळण्याचा प्रयत्न करतात नेहमी, कुठेतरी एक हातचा राखून ठेवलेला असतो पवार साहेबांनी. यंदा असं काय होईल असं वाटतंय का?
ते 4 जूनलाच कळेल, तसं कोणी सांगूच शकत नाही ना. ते जिल्हा परिषद किंवा नगरसेवकाचं इलेक्शन नाही की त्याचा अंदाज येऊ शकतो. ते लाखोचं मतदान आहे 6 तालुक्यांचं, त्यामुळे 4 जूनलाच कळणार ते.
दादाची ताकद मोठी आहे आणि दादाचं कार्य पण आहे. आणि दुसरी गोष्ट, सुमित्रा वहिनींनी सुद्धा बारामती सांभाळलेली. दादा जरी वरती राजकारण करीत असतील महाराष्ट्रात, तर सुमित्रा वहिनींनी तिथलं ते मतदारसंघ सांभाळलेला आहे.
तर अजितदादा महायुतीमध्ये गेल्यामुळं अजितदादांची ताकद वाढली आणि याचा फटका कुठेतरी सुप्रिया सुळेंना बसेल असं वाटतंय का?
हा, ताकद वाढली ना मोदींमुळे. देशात मोदी पाहिजेत ना विकास कामाकरता, त्यामुळं आणि दादांची ताकद वाढली. हा,
कोणते मोदी सरकार परत एकदा सत्तेत येईल असं वाटतंय का?
100%. आमच्या गावात जवळजवळ सगळी कामं झाल्यात आमदाराकडून, जे जे मागितली ती ती त्यांनी दिल्यात आम्हाला. आणि आत्तासुद्धा भरपूर कामं चाललेली आहेत.
अजून काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदाराकडून?
अजून थोडीशी जरा हे पेन्शन योजनेमधली काही लोकं राहिलेली आहे, काहींना चालू आहे पेन्शन आणि धान्यही चालू आहे फ्रीज, आणि थोडीफार लोक राहिले ते आता करून घ्यायच्यात, एवढाच प्रश्न.
जाता जाता फक्त परत एकदा मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. खासदारकीची शपथ baramati loksabha मतदारसंघातून 2024 ला कोण घेईल? सुप्रिया सुळे घेतील का सुनेत्रा वहिनी?
हे एकाच घरात आले तर
कोण कोण घेतील, सुनेत्रा वहिनी का सुप्रिया सुळे?
सुमित्रा वहिनी घेतली.
महिलांचं सुरक्षितता पाहिजे. काय आजकाल महिला एकटी जाऊ शकत नाही, म्हातारी असू, तरुण असू, काही असू, खूप क्रिटिकल झालाय. त्याच्याबद्दल जरा लक्ष ठेवायला पाहिजे त्यांनी. अजून म्हणायचं म्हणजे शिक्षणाबद्दल पण, आणि नोकऱ्यांचं मिळत नाही आजकाल. वसील असलं तरीच नोकरी मिळतात आणि म्हणतात की आम्ही करू करू, काय होत नाही. वसिलाशिवाय काही होऊ शकत नाही असं जरा.
काय वाटतं, कोणता खासदार जर निवडून गेला तर तुमच्या या समस्या सोडवू शकतात? ताई निवडून गेला तर सुटतील की वहिनी साहेब गेला तर सुटतील?
त्या सुप्रियता यांचं तरी माहितीच आहे आपल्याला, करतात पण तसं. आता हे सुमित्राताई हे म्हणतात ते नवीनच आहे, बघू त्यांना देऊन जरा मतं वगैरे.
त्यांच्या मागे कुठे अजितदादांचा हात आहे, त्याच्यामुळे कुठेतरी कामं लवकर होऊ शकतात असं वाटतं का?
हां, होऊ शकतात.
केंद्रात मोदी सरकार सध्या तरी आहे, काय वाटतं 2024 ला पण मोदी सरकार केंद्रामध्ये येऊ शकतं का? त्यांच्या कामाबद्दल काय सांगू शकता?
ते आहेत, करतात आहे, मोदी सरकार वगैरे काम करतात ते. थोडा काय काय लोक नाराज आहेत त्यांच्याबद्दल, कारण की महागाई खूप वाढलेली आहे, धान्य पण सगळ्या बाबतीत खूप वाढली. हेच एवढा आम्हाला खूप टेन्शन आहे महिलांना वगैरे, घर चालवायचा वगैरे. पगार तरी आहे तेवढाच आहे, वाढत नाही पगार. धनधान्य सगळं वाढलेलं आहे. कसं करा, आम्हाला मोदी आवडतो, नाही म्हणत नाही आम्ही, कारण महागाईबद्दल जरा त्यांनी विचार करावं गोरगरिबांचा. एवढा केलं त्यांनी, सगळं खूप केले त्यांनी मोदी त्यांनी, हे पण जरा करून हे करावं, आमच्या एवढाच अपेक्षा आहे त्यांच्याबद्दल.
जाता जाता फक्त एक विचारतो, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का, जर वरती केंद्रात मोदी सरकार हवं असेल तर तुम्हाला अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनींना मतदान करावं लागणार आहे घड्याळावरती, आणि जर वरती केंद्रात जर काँग्रेस किंवा हे हवं असेल तर तुम्हाला सुप्रिया सुळेंना मतदान करावं लागेल.
हां, नाही, सुमित्राताईंना मदत करावं असं वाटतंय. भरपूर महिलांनी असं विचार केलेला आहे यांनी, असं बोलतात ना, कळलं आम्हाला. बघू एक खेपी त्यांना करू बघायची खूप इच्छा आहे सगळ्या महिलांची.
ताई जायला पाहिजे.
ताईच का जायला पाहिजे?
नाही, चांगलं काम आहे त्यांचं, भरपूर काही म्हणजे चांगलं भेटणं वगैरे नाही का, विचारणं सगळ्यांना चांगलं एकदम नेतृत्व पहिल्यापासून बघितलं आपण, चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आतापर्यंत.
काय ताईंची 2-3 विकास कामं वगैरे तुमच्या भागात झालेले सांगू शकता?
नाही काय, पाणी पुरवठा वगैरे व्यवस्थित येतं आमच्याकडं आणि रस्त्याचे काम वगैरे व्यवस्थित चालू आहे त्यांच्याकडून. काही बोलले तर म्हणजे लवकरात लवकर कवर होतं आपल्याकडे, जे काय असं पाहिजे असेल त्यांच्याकडं.
होणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत अजून? भले ताई जाऊ द्या किंवा वहिनी निवडून येऊ द्या, काय खासदारांनी अजून कामं केले पाहिजे जनतेसाठी?
नाही म्हणजे कसं माहिती आहे का, जे गरजा असतात लोकांना दैनंदिन ते ते कवर व्हायला पाहिजे जास्त त्यांच्याकडनं, की जेणेकरून बाबा नाही का लोकांनी प्रत्येकाने मग मतदान द्यायला पाहिजे नाही का, त्या हिशोबाने मतदान ते पुढाकार येतील की बाबा जेणेकरून त्यांच्या गरजा पूर्ण झाले तर त्या हिशोबाने सगळेजण मग मतदान करतील त्यांना पण.
काटेकी टक्कर होईल का कुठतरी
होईल होईल काट नाही नाही थोडं टक्कर होईल, थोडं काटाचे होईल.
आतापर्यंत तीनदा मी मतदान केलं, तिन्ही वेळा लोक ताईंनाच मत केलेलं आहे. पण आता ह्यावेळेस थोडंसं जरा विचार बदलावासा असं वाटायला लागलं आहे की ह्यावेळेस जरा अजितदादांच्या मागं मत द्यावं. अजितदादांकडे बघून किंवा किंबहुना ताईंकडे बघून असं म्हणण्यात येणार नाही, फक्त ताईचं असलं असतं ताईकडे दिलं असतं मत, पण मोदींसाठी मत म्हणून sunetra pawar यांना मत द्यावं.
अच्छा, काय विकास कामं होणाऱ्या नवीन खासदाराकडून अपेक्षित आहेत तरुणांना?
खासदारांकडनं काय थोडंसं रोजगाराची आणि काय आपले जे रस्ते बिस्ते स्ट्रीट लाईट वगैरे आहे, ताईंनी केलेलं आहे काम बरंचसं आपल्या मतदारसंघामध्ये. त्यांचा जनसंपर्क पण चांगला आहे, त्यांचं येणं जाणं पण खूप असतं मतदारसंघामध्ये. आता अजितदादांकडनं हीच अपेक्षा असणार आहे.
दादांच्या पत्नी ही जर ओळख सोडली तर वहिनींचं काम काय सांगू?
तसं म्हटलं तर पवारांचं नावावरती सगळेजण ओळखतात, वैयक्तिक तर कोण ओळखत नाही. सुप्रिया सुळेंना तर बरेच जण वैयक्तिक ओळखतात ताईंना, कारण त्यांचं येणं जाणं भरपूर असतं मतदारसंघामध्ये. आणि तसं पण ताईंचं जरा लीड कमी होत आलेलं आहे. ह्याच्या आधी पण 3-3.5 लाख लीडने येणाऱ्या त्या जानकर असताना 2.5-3 लाखांनी फरक पडलेला आहे. तर थोडासा असं काय ताईंबद्दल काय वाईट मत आहे असं नाही आहे, पण थोडंसं काहीतरी बदल करावा म्हणून
दादा महायुतीमध्ये असल्यामुळे कुठेतरी ताईंना खूप जास्त फटका बसू शकतो आणि त्याचा फायदा होऊ शकतो सुनेत्रा वहिनींना असं वाटतं.
मला तर वाटतं.
कारण दादांचे जे कार्यकर्ते बिरेकर्ते आहे, दादांचं वजन खूप आहे पुणे मतदारसंघावरती म्हणा किंबहुना पिंपरी चिंचवड म्हणा मध्ये म्हणा, दादांवरतीच आहे भरोसा. आणि दादांचं खरंच जे काय आहे ते पुण्यावरती प्रामाणिक प्रेम आहे आणि त्यांना करून दाखवायची इच्छा आहे आणि ते करतायत आतापर्यंत.
पुन्हा एकदा जाणून घ्यायला आवडेल, तरुणांचं मत तरुणांनी नेमकं काय ठरवलंय? लोकसभेत लोकसभेची शपथ कोण घेईल, ताई का वहिनी?
मला ताईंनी घेतल्यापेक्षा वहिनीने घेतलेले आवडेल.
धन्यवाद.
Thank you.